Audio Jungle.
शेंडी बायपासवर मतीन सय्यद थोडक्यात बचावले. शेंडी बायपासवर रोज अपघाताची वाट पाहणाऱ्या गाड्या, ओव्हरलोड वाहतूक, वेगवान ट्रक आणि थोडक्यात बचाव. सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद अहिल्यानगर येथील शेंडी बायपास रोडवर आत्ता मृत्यूचा सापळा ठरत आहे व विना नंबर प्लेटच्या गाड्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या धोकादायक परिस्थितीत सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांचा थोडक्यात जीव वाचवला. एक ओव्हरलोड प्रचंड वेगाने त्यांच्या दिशेने धावत आला आणि थोडक्यात अपघात झाला. त्या ट्रकचा पाठलाग केला गेला, मात्र वेग इतका होता की ती गाडी हाती लागलीच नाही. या घटनेमुळे शेंडी बायपास रोडवर पुन्हा एकदा सुरक्षा यंत्रणेच्या अपयशावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मग वाहतूक शाखा फक्त पैसे घेण्यासाठीच उभे राहते का? या सर्व विषयांवर पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालावे, अन्यथा प्रशासनाला इशारा दिला आहे की जर तातडीने कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात जनआंदोलन केले जाईल. प्रशासन किती झोपले आहे, अजून किती अपघात घडल्यावर जाग येणार आहे?
हं. नमस्कार, मी आता शेंडी बायपास इथं आहे. इथं ओव्हरलोड गाडी ही माझ्या अंगावर आली होती. आता सध्याला पाऊस चालू आहे आणि पावसामुळं अं, मी थोडक्यात वाचलो आणि गाडीचा पाठलाग केला असता गाडी ही आता हे नगर शहरात गेली का ब- औरंगाबाद रोडला बाहेर गेली हे काय पोलिसाला सुद्धा अं, विचारलं मी, तर ते काय म्हणतात, काही काय पोलीस साहेब तिथं समोर उभा आहे, अं, त्यांना विचारलं तर ते म्हणले का म, गाडी पुढे गे कोणती गेली म सांग काय सांगता येत नाही पावसामुळं. तर ओव्हरलोड गाड्या ज्या आहे ना हे डायरेक्ट अंगावर येतात गाड्या. फार फार मोठा प्रॉब्लेम चालू आहे आणि हा शेंडी बायपास हा जो आहे हा फार अं, धोक्यास धोक्याचा झाला आहे. तरी मी प्रशासना प्रशासनाशी अ, एक निवेदन दे करतो की याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हे ओव्हरलोड गाड्यावर जे आहे ना हे प- निर्बंध पाहिजे काहीतरी. पूर्ण महाराष्ट्रात बंद आहे. जे इथं जे आहे ओव्हरलोड गाड्या चालू आहे आपल्या नगरमध्ये, अ, याच्यामुळं काहीतरी याच्यावर फार मोठा अ, एखादा दुर्घटना घडण्याची अ, संभावना आहे. आणि मा मी माननीय आर टी ओ साहेबाशी उद्या मी चर्चा करणार आहे, भेटणार आहे त्यांना जाऊन. पण आज जो आहे आज माझा जीव वाचला आहे. आता माझ्यासारख्याची ही कंडिशन आहे तर दुसऱ्याचं काय असन हे फार अवघड झालेलं आहे. तरी अ, माननीय आर टी ओ साहेबांनी ताबडतोब हे बघा आता एक हे हे चाले चालू गाड्या बघा असं काय चाललंय आणि शहरात चालू आहे. आता इकडं बघा ही आलेली ओव्हरलोड गाडी, काहीच काहीच कोणाचा नाही, याच्यावर निर्बंध नाही. आणि बघा आता मी तर वाचलोय साहेब, आता दुसऱ्यांचे काय कंडिशन होणार आहे हे बघा. ही बघा ओव्हरलोड किती गाडी आहे, किती ओव्हरलोड गाडी आहे. आणि काय आहे का यांना काय आर टी ओचा काय यांना भीती काय, बघा किती मोठं बघा हे बघा, सगळे ओव्हरलोड गाड्या ज्या आहे हे अ, चालू आहे आणि काही कोणाचा निर्बंध नाही ह्या लोकांवर आणि फा- लोकांच्या लोकांच्या खेळत आहे. अ, तरी मी आता याच्यावर अ, लवकरच आंदोलन चालू करणार आहे आणि याच्यावर फार मोठी अ, कारवाई होणे गरजेचं आहे. यासाठी मला जे काही करता येईल त्यासाठी आंदोलन वगैरे मी हे करणार आहे. नमस्कार.